जगप्रसिद्ध भेंडवळ घटमांडणीचा अंदाज जाहीर, शेती, पीक व पाऊस याबाबत केले मोठे विधान. buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी पूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. याच मांडणीला भेंडवळ बाकी म्हणतात. दरवर्षीप्रमाणे संपूर्ण राज्यातील शेतकरी या भेंडवळ घटमांडणीची आतुरतेने वाट पाहत असतात. दरवर्षीप्रमाणे शनिवारी पहाटे 6 वाजता भेंडवळ घटमांडणी करण्यात आली. त्यामध्ये चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते घटमांडणी करण्यात आली. त्याप्रमाणे घटमांडणीतील भाकीत वर्तवण्यात आले. तर दरवर्षीप्रमाणे तर यावर्षी देशाचा शेतकरी राजा कायम राहील, पाऊस चांगला राहील, तसेच खरीप पिके साधारण राहतील, रब्बी पीक चांगले राहील. यंदाचे सर्व वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले राहील. जून महिन्यात कमी पाणी राहील, जुलै महिन्यात चांगला राहील, ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त राहील, तर सप्टेंबरमध्ये अवकाळी पाऊस राहील. राज्यात अतिवृष्टी होईल असे सांगण्यात आले. त्यामध्ये पिकांमध्ये तूर, उडीद, मूग, तूर, ज्वारी साधारण राहील. लवकर येणाऱ्या पिकांवर रोगराई राहील, पिकांची नासाडी होईल. कपाशीचे पीक हे कुठे कमी जास्त राहील. रब्बी पिकामध्ये गहू चांगला राहील, हरभरा चांगला राहील, करडी चांगली राहील, तिळाचे पीक चांगले राहील, वाटाणा सर्वसाधारण असे सांगण्यात आले. तसेच राजकीय भाकिताबाबत आचारसंहिता असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे भाकीत करण्यात आले नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पावसाळा पहिला महिना कमी आहे. पावसाळा पहिला महिना कमी आहे. दुसरा महिना सर्वसाधारण बरा आहे, फक्त बरा आहे, चांगला नाही. साधारण तोही बरा आहे, पण पहिल्यापेक्षा बरा आहे. तिसरा चांगला आहे.
पहिला महिना जो आहे, पहिला महिना कमी आहे. दुसरा जो महिना आहे तो पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे.
तिसरा महिना जास्त आहे, चांगला आहे. तिसरा महिना एकदम चांगला आहे. भरपूर पाऊस आहे तिसऱ्या महिन्यात. चौथा बी भरपूर पाऊस आहे, अवकाळी भरपूर आहे. पहिले.
तिसरा महिना जो आहे, तिसरा महिना सर्वात जास्त आहे. आणि चौथा महिना आहे, हा चौथा महिना सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे, तिसऱ्यापेक्षा कमी आहे पण चांगलाच आहे. आणि अवकाळी पाऊस आहे हा खूप आहे, भरपूर आहे, ते एकदम खाली गारा होते इतका अवकाळी पाऊस आहे.
किसके पास नहीं हो?